Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी हॉटेलमध्ये भेटते तशीच घरच्या घरी डाळ खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप जास्त पौष्टिक ही डाळ खिचडी तयार होते. तुम्ही जर तुम्हाला तोंडाला चव नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ इथे आपण जे घरात रेग्युलर यूज करतो तेच घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे बासमती वगैरे असेल तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. इथे तूर डाळ आणि मूग डाळ मी इथे समप्रमाणात घेतलेली आहे. तूर डाळ आणि मूग डाळ आपल्याला थोडीशी जास्त घ्यायची आहे, म्हणजे डाळीचा फ्लेवर खूप छान येतो याच्यामध्ये. थोडीशी मसूर डाळ घेतलेली आहे. मसूर डाळीने सुद्धा खूप छान अशी चव येते डाळ खिचडीला. आता हे आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ ही मी धुवून घेतलेली आहे डाळ. आता यामध्ये हळद आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया आपण आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत इथे मी शिजायला. आता कुकरला तीन ते चार शिट्ट्या लावून आपण छान असं मऊसूत ही डाळ खिचडी शिजून घ्यायची आहे आपल्याला. कुकरला कधी पण जास्त शिट्ट्या लावून घ्या, म्हणजे डाळ ही आणि भात खूप छान असा मऊसूत शिजला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथे चार शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि आपला डाळ, मसूर आणि भात छान शिजलेला आहे. अशाच पद्धतीने जास्त चांगलं शिजलं पाहिजे आणि पाणी देखील इथे मी जास्त टाकलेलं म्हणून मऊसूत असं हे शिजलं देखील आहे. आता चमच्याच्या साहाय्याने छान मॅक्स मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं प्रॉपर हे शिजलेलं आहे. आता चमच्यानेच इथे मी थोडंसं पाणी टाकून हे मॅश करून घेणार आहे. तुमच्या जर डाळ खिचडीमध्ये पाणी जर असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये देखील मॅश करू शकता. आता इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये एक चमचा तूप घालून घेऊया आणि थोडंसं तेल देखील घालून घेऊया. जर तुम्हाला इथे तुपात डाळ खिचडी करायची असेल तर तुम्ही तुपात देखील इथे करू शकता. तेल छान तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी घालूया. मोहरी छान फुलली की एक चमचा जिरे घालूया. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालून घेऊया आणि लसूण घेतलेला आहे इथे मी ठेचून. डाळ खिचडीमध्ये लसूण हा नेहमी ठेचूनच घाला, म्हणजे लसणाचा फ्लेवर डाळ खिचडीमध्ये खूप छान उतरला जातो. तीन ते चार मिरच्या अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. मिरच्या थोड्या इथे मी मोठ्या साईजमध्येच कट केलेल्या आहेत, म्हणजे त्या निवडायला जास्त सोप्या जातात. एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे चिमूटभर. आता कांदा हलकासा परतत आला की एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालूया.
मीठ आपण सुरुवातीला देखील घातलं होतं, त्याच्यामुळे मीठ हे लक्षपूर्वक घाला. इथे मी फक्त कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी मीठ घातलेलं आहे. आता हे आपण छान परतून घेऊया आणि फोडणीला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. कोथिंबीर फोडणीला घातली की डाळ खिचडीचा फ्लेवर खूप छान येतो. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. यामध्ये आपण कोणतेही दुसरे मसाले ॲड करणार नाही आहेत. जर तुम्ही कोथिंबीर नाही वापरली तर त्या ठिकाणी तुम्ही धने पावडर घातली तरी देखील चालणार आहे. आणि अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे मी, बेडगी मिरची पावडर. याने आपल्या डाळ खिचडीला रंग खूप छान येतो. जर तुम्हाला डाळ खिचडीमध्ये बेडगी मिरची पावडर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातली तरी देखील चालू शकतं. आता डाळ आणि भात जो शिजलेला होता तो आपण यामध्ये घालूया. आणि गरम पाणी घेतलेलं आहे इथे मी करून, थंड पाणी यामध्ये आपल्याला घालायचं नाही आहे. छान उकळीचं पाणी यामध्ये घाला, म्हणजे डाळ खिचडी ही लवकर होण्यास मदत होते. आता मिक्स करून घ्या व्यवस्थित असं. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे मी एक ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे. तुम्हाला पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं. आता आपण छान हे मिक्स करून घेऊया आणि बारीक गॅसवरती एक पाच ते सहा मिनटं डाळ खिचडी छान वाफेवरती शिजून द्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी पाच ते सहा मिनटं डाळ खिचडी इथे शिजून झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.